राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राज्यस्तरीय आमरण उपोषण पंढरपूर या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून 6 योद्धे धनगर बांधव या ठिकाणी उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी राहुरी तालुक्यातील सर्व सकल धनगर बांधवांना आवाहन करण्यात येते की उद्या गुरुवार दिनांक 19/9/2024 रोजी वेळ 11 वाजता ठिकाण कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी या ठिकाणी नगर मनमाड हायवे रोडवर भव्य रस्ता रोको मेंढ्यांसह करण्यात येणार आहेत. तरी सर्वांनाच विनंती आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त धनगर बांधवांनी रस्ता रोकोसाठी उपस्थित राहावे ही विनंती. जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. उठ धनगरा जागा हो, आरक्षणाचा धागा हो. उठ धनगरा जागा हो, आरक्षणाचा धागा हो.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.